लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ब्लॅक पँथर कोल्हापूर शहर अध्यक्षपदी अर्जुन शिंदे, महिला उपाध्यक्षपदी फरीदा कुरणे यांची निवड. ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या कोल्हापूर शहर अध्यक्षपदी अर्जुन शिंदे तर कोल्हापूर शहर महिला उपाध्यक्षपदी फरीदा नितेंद्र कुरणे, राहणार लक्षतीर्थ वसाहत कोल्हापूर यांची निवड करण्यात आली. निवडीचं पत्र ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या हस्ते देण्यात आले.
पक्षाच्या महिला जिल्हा अध्यक्षा शारदा गायकवाड यांनी पुष्पहार घालून पक्षात स्वागत केलं. यावेळी फरीदा कुरणे म्हणाल्या, मला उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे, ती मी कोल्हापूर जिल्ह्यात पक्षवाढीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार व जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जाऊन शाखा काढून पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करणार, असं त्यांनी सांगितलं. यावेळी महिला शहर अध्यक्षा कल्पना कांबळे, माजी शहर अध्यक्ष पी डी चौगुले, विद्या शिंदे इत्यादी उपस्थित होते. दरम्यान ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या कोल्हापूर शहर अध्यक्षपदी अर्जुन शिंदे यांची निवड करण्यात आली. निवडीचं पत्र संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या हस्ते देण्यात आलं. पक्षाचे प्रवक्ते विजय घाटगे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी किशोर यादव, रोहित गाडीवट्टर, महेश गाडीवट्टर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.